आम्ही लिस्बनला पोचलो आहोत आणि आम्ही अपार्टमेंट घेतलेला आहे आणि हे मेन सेंटरमध्ये असल्यामुळे कसं इथले जे अपार्टमेंट्स आहे ते एकदम छोटे छोटे आहे. तर दुपारी नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही आता हा विला सोडून जात आहोत आणि अ, जेवढे पण दिवस होतो ना, तर खूप खूप ते दिवस मस्त गेले. आम्ही सर्वांनी खूप खूप एन्जॉय केला आणि अ, खूप भारी वाटत होतं आम्हाला. इथे मस्त बाहेर ब्रेकफास्ट आणि चहा वगैरे घेत होतो ना, तर एकदम पीसफुल आपण म्हणतो ना लाईफ एकदम मस्त, तसं वाटत होतं. पण आता आम्ही इथून जाणार आहोत लिस्बनला आणि लिस्बन अ, सुद्धा अल्गावरेसारखंच खूप सुंदर आहे. तर तिथे पण आता आम्ही काही दिवस थांबणार आहोत आणि अ, लिस्बन मी एक्सप्लोअर करणार आहे. कुठे थांबणार आहोत काय हे सगळं तुमच्यासोबत मी तसं शेअर करणार. ब्रेकफास्ट वगैरे आमचं झालं, आवरून झालं आणि सगळ्या वस्तू आम्ही गाडीत ऑलरेडी ठेवलेल्या आहे आणि विचार केला चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. आणि ही जर्नी जी असणार आहे अडीच पावणे तीन ता अडीच आणि पावणे तीन तास लागू शकतं आपल्याला तिथे पोहोचायला. दोन साधारण दोनशे किलोमीटर आहे अ, अल्गावरे टू लिस्बन. तर चला निघायचं, चला.
चल, आपण चेकआउट करू, कीज रिटर्न करू आणि जे आपण डिपॉझिट दिलं होतं स्विमिंग पूलसाठी, ते बँडसाठी, पण तुझ्याकडे बँड ना, तर ते रिटर्न करून टाकू आपण.
हो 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 चला. आणि फ्रुट्स पण वरती ठेवले मध्ये रस्त्यामध्ये खायला पोरी गेल्यासाठी. चला.
लिस्बन नाही, लिस्बन.
चेकआउटचा जो टायमिंग आहे तो सकाळी अ, दहा वाजताचा आहे आणि आम्ही आता निघालो आहोत, पावणे दहा झालेले आहे. आणि सगळं चेकआउट करताना मला माहिती आहे की छोट्या छोट्या गोष्टी घ्याव्या लागतात, कारण की आपण सगळी बॅग रिकामी केलेली असते आणि परत मग बॅगमध्ये सगळं अ, ठेवायचं, आठवण करून मग सगळं चेक करायचं असतं. चार पाच वेळा मी चेक केलं, चार पाच वेळा मनोजने चेक केलं आणि फायनली आता आम्ही निघालो आहोत. आणि रिसेप्शन आहे आपल्याला तिथे जायचं आहे की अ, जी की आहे ती द्यायची आहे. तो बेल्ट आहे स्विमिंग पूलसाठी त्यांनी दिला होता, तो पण त्यांना द्यायचा आहे. चांगला होता विल विलाचा हा एक्सपिरियन्स खरंच खूप मस्त आहे. जास्त लोक आज दिसत नाही, माहीत नाही आराम करताय का काय, का गेले असतील सकाळी सकाळी. पण लोक कसं फक्त असं डिनरला वगैरेच आहे ना बाहेर डायनिंग टेबलच्या इथे दिसत होते, अदरवाईज असं बाहेर राऊंड मारताना खूप कमी दिसत होते. कारण की या विलाच्या इथे सुद्धा रेस्टॉरंट आहे. तर काल रात्री आम्ही येत होतो ना, तर तिथे भरपूर जण डिनर सुद्धा करत होते, तर तेव्हा भरपूर लोक दिसली. चला आता हा, या सगळ्या वस्तू देतो.
दोन मिनिटं लावू. हम्म.
हो, वीस पंचवीस मिनिटं झाले आम्हाला निघून हायवेला. आता आम्ही अ, आता आलो आहोत हायवे, म्हणजे हायवे लागलेला आहे. अजून इथं दाखवते दोनशे तीस किलोमीटर आहे आणि पोहोचायला दोन तास लागणार आहे. आणि मग ते आम्ही थांबू कॉफी वगैरे घ्यायला आणि आम्हाला पेट्रोल सुद्धा भरायचं आहे गाडीमध्ये.
पण आता लगेच गरज नाही त्याची, नंतर भरावा लागणार.
हो ना. आणि आपण अ, ज्यावेळी सिटी टू सिटी ट्रान्सफर करतो ना, तर मला असं वाटतं की कार रेंटवर घेतलेली बरी असते.
हम्म
अ, म्हणजे मग तुम्ही फॅमिलीसोबत असेल तर कुठे थांबू शकतात, लंच, डिनर किंवा मग थोडं स्नॅक्स वगैरे खाऊ शकता. जे दुसरे ऑप्शन्स आहेत ते म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट, म्हणजे मग तुम्ही इथून बसने जाऊ शकतात किंवा ट्रेनने जाऊ शकतात, तेही ऑप्शन आहे. पण मला असं वाटतं फॅमिलीसोबत कार रेंटल बरी असते.
हम्म आणि इथे खूप असं आम्हाला बसेस वगैरे सुद्धा दिसलं नाही.
हम्म. आपण अलिगावमध्ये तर बसेस दिसल्याच नाही जास्त.
मोस्टली सगळ्यांनी कार, हो असं म्हणजे लोकल ज्या बसेस असतात ना त्या तर दिसल्याच नाही मला. फक्त जे पण लोक ट्रॅव्हल करतात इथे येतात किंवा जसं फिरायला येतात, जसं आम्ही आलो तर सगळ्यांनी कार हायर केल्या होत्या.
कन्व्हिनियंट आहेत एकदम आणि रस्ते पण खूप चांगले आहे.
हम्म
हायवे जे आहेत ना खूप चांगले आहे. मेन गोष्ट हायवेवरती काम चालू नाही आहे. म्हणजे आता तुम्ही जर्मनीमध्ये जा, फ्रान्समध्ये जा किंवा लक्झमबर्गमध्ये जा, हायवेवरती नेहमी काम चालू असतं.
हम्म हो.
आता काही ना काही काम चालू असतं, त्याच्यामुळे स्लो डाऊन होतं नेहमी ट्रॅफिक. त्यामुळे पण इथे तशी गोष्ट नाही आहे. हायवे एकदम क्लिअर आहे, क्लीन आहेत आणि जास्त गर्दी पण नाही आहे, तर छान वाटतं चालवायला. आपण कुठेतरी थांबू आता कॉफी घ्यायला. आणि अं, जे जी लिस्बन सिटी आहे ती ते अं, पोर्तुगालची कॅपिटल सिटी आहे, तर त्याबद्दल कोमल तुम्हाला थोडी माहिती देईलच नंतर.
हम्म.
त्याला काय म्हणतात इथे थोडा वेगळा शब्द आहे त्याच्यासाठी, तर ते आपण नंतर सांगू ज्यावेळी आपण लिस्बनमध्ये जाऊ, एंटर करू आणि त्या अं, तिथले काही अं, गोष्टी दाखवू, त्यावेळी त्या- तिथली माहिती देऊच आपण.
<laughs>
पण आता आपली जी रोड ट्रिप आहे ती कंटिन्यू करू.
कॉफी घ्यायला आम्ही थांबलो आहोत आता इथे.
डिझेल पण पेट्रोल पण भरून टाकू आपण.
हम्म.
हो हो.
आम्ही पेट्रोल टाकलं गाडीमध्ये. इथे थांबलो होतो तर विचार केला पेट्रोल टाकून देऊ आणि कॉफी सुद्धा घेतली. आणि परत आता ही जर्नी आम्ही कंटिन्यू करतोय. दीड तास लागणार पोहोचायला. आणि या ठिकाणी माहिती नाही इतकी हवा आहे. आपण आता लिस्बन सिटीमध्ये एंटर करत आहोत आणि इथे टोल सुद्धा आहे. आता टोल सुद्धा आपल्याला पे करावा लागणार.
हम्म. आपला जो टोल आहे तो ऑटोमॅटिकली डिडक्ट होतो.
हम्म. मला मगाशीच सांगितलं मी, लिस्बन सिटी स्टार्ट झालेली आहे. आणि ही जी सिटी आहे खूप क्राऊडेड आहे ॲज कम्पेअर टू अल्गावरे. अल्गावरेला कसं खूप जास्त असं क्राऊड नव्हता, जास्त ट्रॅफिक नव्हती, खूप जास्त असे लोक नव्हते. पण लिस्बनला उलट आहे, खूप जास्त गर्दी बघायला मिळते, ट्रॅफिक असते आणि खूप जास्त शॉप्स आहेत तिथे आणि पार्किंगला सुद्धा जास्त तिथे जागा मिळत नाही. तर बघूया आता या वेळेसचा एक्सपिरियन्स आमचा कसा असणार आहे, नक्कीच तुमच्यासोबत शेअर करू.
हा ब्रिज किती मोठा आहे.
हो ना.
मला वाटतं दोन अडीच किलोमीटरचा तर ब्रिज असेलच तो.
हम्म.
आणि हे हा सीच्या वरती ब्रिज आहे.
हम्म. आजूबाजूला समुद्र आहे. या ब्रिजवरनं आम्ही चाललो आहोत. असं वाटतं मुंबईचा सी लिंक आहे ना, त्यावरनच चाललो आहोत.
सेमच शेप आहे आणि मला असं वाटतं दोन अडीच किलोमीटर असेल, पण मला असं वाटतं तो पाच किलोमीटर तरी असेल हा ब्रिज.
हम्म.
खूप मोठा ब्रिज आहे.
हम्म. हो.
आणि इथे थोडी ट्रॅफिक आता दिसतंय आपल्याला.
हो,
आणि जी समोरची जी आहे ती आहे लिस्बन सिटी.
लिस्बन सिटी. रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत. परिबेलासाठी आम्ही नूडल्स ऑर्डर केलेले आहे आणि आमचं आता जेवण येणार आहे थोड्या वेळात. आमचं जेवण झालं आणि निघालो आम्ही. आणि तुम्ही ट्रॅफिक बघू शकता. एवढे दिवस आता अलगावरील अजिबात ट्रॅफिक नव्हते, पण इथे खूप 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 जास्त ट्रॅफिक आहे आणि एकदम ड्रायव्हिंग डेंजर करतात इथे लिस्बनला.
हम्म, थोडी रॅश ड्रायव्हिंग असते, थोडी काळजी घ्यावी लागते आपल्याला.
हम्म. हम्म.
इथे आपण जिथे आहोत आता ते सिटी सेंटर आहे, त्यामुळे इथे जुन्या जुन्या बिल्डिंग्स पण दिसतात.
हम्म.
तर समोर एक बिल्डिंग आहे, ते पण खूप सुंदर आहे.
आम्ही लिस्बनला पोचलो आहोत आणि आम्ही अपार्टमेंट घेतलेला आहे. आणि हे मेन सेंटरमध्ये असल्यामुळे कसं इथले जे अपार्टमेंट्स आहेत ते एकदम छोटे छोटे आहे. तर दुपारीच आम्ही पोचलो आणि दमलो होतो सर्व. सर्वांनी आराम केला, झोप लागली होती. दोन तास सगळ्यांनी आराम केला, फ्रेश झालो. म्हटलं पटकन तुम्हाला अपार्टमेंट दाखवून देते. तर तुम्हाला दिसत असेल इथे गाडी पार्क केलेल्या आहे आणि इथे तुम्हाला सांगितलं पार्किंगचा खूप खूप जास्त प्रॉब्लेम आहे. हे मी गाडीमध्ये असताना सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला, चेक करावं लागतं पार्किंगला जागा आहे का नाही. पण आम्ही थांबलो, पण लकीली ना एक गाडी नेमकी निघाली ना, आम्ही गाडी ती पार्क केली आणि खूप जास्त लांब पार्क केलेली नाही आहे, जवळच केलेली आहे. बघा तुम्हाला इथून पूर्ण नाही दिसत. आणि बरं आहे मेन सेंटरमध्येच आहे ना आम्ही अपार्टमेंट घेतल्यामुळे काय हो झालंय आम्हाला ना लवकर म्हणजे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या बघता येतील किंवा जाता येईल असं.
तर बघा आजूबाजूला दोन्ही साईडला घर आहेत आणि हा वन वे आहे.
हम्म.
आणि जे सर्व घर आहेत ते खूप जुने आहेत.
हम्म, खूप जुनं, शंभर वर्षापेक्षा पण जास्त आहे.
हो, आणि खूप शांत आहे रस्ता. आणि इथे दरवाजे पण खूप युनिक आहे.
हम्म. एंट्रन्स आहे आणि इथे सोफा कम बेड आहे, हा टीव्ही. आणि आता सामान तुम्हाला जास्त दिसत असेल कारण की आम्ही आल्याला सर्व सामान आहे ना ठेवून दिलेलं आहे, त्यामुळे इथे बेबी बेड पण आहे छोटा, तर परी त्याच्यामध्ये बसली. इथे बेबी चेअर आहे, तर बेला इथे बसली. आता हा आणि इथे सांगितलं तुम्हाला सामान सर्व ठेवलेलं आहे तर तसंच आहे.
Baby chair.
आता इथे आम्ही चहा बनवायला ठेवलेला आहे, चहा बनवते.
आणि इथे हो डायनिंग टेबल आहे.
हा डायनिंग टेबल आहे, तर तो फोल्डिंगचा आहे वाटतं, तिकडून पण ओपन होतो.
हम्म. आणि इथे त्यांनी बाकीच्या भरपूर अशा वस्तू दिलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे इथे गॅस आहे. आपण तुम्ही बघितलं विलाचं तुम्हाला टूर दिला होता मी, तर तिथे ना हॉटप्लेट होती, पण इथे गॅस आहे आणि गॅस असल्यामुळे काय होतं पटकन स्वयंपाक होतो. आणि इथे परत मायक्रोवेव्ह आहे. इथे त्यांनी वॉशिंग मशीन सुद्धा दिलेली आहे आणि आम्हाला जे कपडे आहेत ते सुद्धा आता वॉश करायचे आहे. त्यानंतर इथे अवन आहे, अवन पण आहे इथे, तिथे दिलं आहे त्यांनी. त्यानंतर केटल आहे आणि सर्व वस्तू ज्या छोटे मोठे जी ग्रॉसरी आहे ती आता सध्या इथेच ठेवली, कारण की आम्ही आलो गाडीतनं लगेच सामान काढलं आणि तसंच ठेवलं. इथे अजून सर्व ग्रॉसरी वगैरे आहे, इथे छोटे ग्लासेस वगैरे सर्व आहे. त्यानंतर इथे बाकीच्या वस्तू आहेत, नाही प्लेट्स वगैरे आहे आणि अजून इथे स्पून्स वगैरे भरपूर दिलेलं आहे. आणि फ्रीज जे आम्ही सामान आणलं होतं ते ठेवलं.
आणि ही जी ट्रॅम आहे दिसते तुम्हाला, ही आपल्या इथली खूप फेमस आहे आणि ही बघायची आपल्याला.
हो, आणि हा बेडरूम आहे. वन बेडरूम अपार्टमेंट घेतलेला आहे, कारण की खूप मुश्किल नाही ते अपार्टमेंट मिळतं जेव्हा तुम्ही मेन सेंटरमध्ये घेतात, तर हे अवेलेबल होतं, सोफा कम बेड पण होता, तर मग त्याच्यामध्ये आमचं सगळ्यांचं होऊन गेलं. आणि हा बेडरूम, ती बॅग जस्ट आम्ही इथे ठेवली. इथे थोडंसं असं टेबल वगैरे आहे आणि त्यांनी दिलेलं आहे इथे कपडे वगैरे स्टोरेज वगैरे दिलेलं आहे त्यांनी.
स्टोरेज.
त्यानंतर इथे असं छोटासा स्पेस आहे.
हा मस्त एरिया आहे.
आणि असं हे ओपन केलं ना, इतका इतका सुंदर वारा येतो ना, इतका जोराचा वारा येतो का ते डोरच बंद झालं.
हम्म. नाही, हवा छान येते आणि रात्रीच्या वेळी आपण इथे लाईटी लावू आणि परिवेला खूप वेळ इथे खेळत होते.
हम्म. इथेच खेळत होत्या त्या दुपारी. त्या दोघी झोपल्या नाही, आम्ही तिघही झोपलो होतो, त्या दोघी खेळतच होत्या, कंटिन्यू खेळणं चाललं होतं, पण रात्री लवकर झोपतील त्या दोघी. तर असं आहे हे लिस्बनमधलं अपार्टमेंट. वन बेडरूम अपार्टमेंट जरी असलं ना तरी दोन टॉयलेट बाथरूम आहे. आणि तो डोर तुम्हाला माहिती सेंटरमध्ये आपण ना हे अपार्टमेंट घेतल्यामुळे काय झालेलं आहे, हे जे डोर आहे ना एकदम मजबूत आहे, लोखंडाचे एकदम मजबूत आहे एकदम.
हम्म.
आणि मेन सेंटरमध्ये कसं थोडंसं ना रिस्क असते जेव्हा टुरिस्ट प्लेस आपण टुरिस्ट प्लेसला जातो ना, तर सेंटरला असे घरं वगैरे असतात ना, तर ते कसं थोडंसं काय म्हणतात त्याचे डोर वगैरे ना एकदम मजबूत ठेवावे लागतात.
आणि तुम्हाला काय ते दाखवते. हे बघ, हे बंद कर दरवाजा,
हम्म, थांब एक मिनिट. हम्म.
बंद कर आणि हे बघ.
अरे अच्छा, कोणी आल्यावर बघूया, म्हणजे आमच्या अगोदर परीचं सगळं बघून झालेलं आहे.
हम्म. आणि मोस्टली जे घरं आहे इथे त्या सर्वांचे असेच दरवाजे आहेत स्ट्रॉंग.
आणि इथे एक छान विंडो पण आहे
हम्म.
ज्यातनं आपण बघू शकतो बाहेर. तर आता चहा झाली आहे, चहा घेऊया थोडा वेळ.
ती करते.
इथे आपल्या भारतासारखेच कपडे वाळवतात बाहेर. आणि ही बिल्डिंग किती सुंदर आहे, जे बाहेरची जी वॉल आहे त्याची, त्यावरती आपल्या बाथरूमला टाईल्स कसे असतात तशीच आहेत.
हा, ब्लू कलर. हा, ते अपार्टमेंट्स आहे.
हो, अपार्टमेंटच आहे, पण बिल्डिंगचा जो जी वॉल आहे फसाद त्याला टाईल्स सारखं आहे.
हम्म.
छोटं मस्त.
चल. अरे हळू.
ते बॅडमिंटन मध्ये मी तशी करते, तिने ते बघितलं.
हम्म. हळू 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 पडणार पडणार.
मग आता आपण कुठे चाललोय?
आता इथे जवळ चाललो आहोत, लांब नाही चाललो आहोत आपण, कारण की आज थोडंसं दमलोय, थोडा विचार केला थोडं रिलॅक्स होऊया. आणि इथे गार्डन सुद्धा आहे मनोजने सांगितलं.
परी पहिला थांबा इकडे या.
परिवेला इथे या, इथे या. त्या गार्डन मध्ये परिबेला सुद्धा खेळणार आणि रिव्हर सुद्धा आहे, तर ते सुद्धा आपण बघू. इथल्या इथं आपण राऊंड मारूया थोडस.
हम्म
पुढे जायचंय का?
कुठे इथे?
इथे बघ समोरच आहे बघ. आपण हा जो आहे ना त्याच्या साईडला, तर आपण इथून जाऊ, फक्त गाडीतनं सामान बघूया.
हम्म.
हा पूर्ण स्ट्रीट असा दिसतो.
हा एक छोटासा ब्रिज आहे, हे बघा तुम्हाला दाखवते खालून. आणि इथून असं समोर पण एक असा ब्रिज आहे, हे बघा तुम्हाला जवळून दाखवते.
रस्ते किती छान दिसतात झाडं बघा ना. गोल्डन ब्रिज जो युएस ला आहे तसा दिसतो.
हा युएस ला आहे, हा तसा दिसतोय.
हा, आणि हे जे आहे ना मार्क, हे खूप छान म्युझियम आहे, टेक्नॉलॉजी म्युझियम आहे.
हम्म. हम्म.
आता बंद झालं ऑलरेडी, कारण की आता वाजले आठ, उद्या दहा वाजता ओपन होईल.
हम्म. हम्म.
पण हे खूप सुंदर दिसतं. आपण इथे थोडं असं पाच मिनिटं पण उभं राहून मस्त गाड्या बघू शकतो.
हम्म.
खाली ट्रेन ट्रॅक पण आहे बघा, इथे गाड्या जातात आणि इथे ट्रेन जाते.
हम्म. हो.
चल
इथे बघा सुंदर असा व्ह्यू दिसतो इथे आल्यानंतर. छान आहे बाबू, मस्त आहे ना?
खाली जे आहे इथे खूप विंडी आहे, पण खाली लोक जे आहेत वॉक करतायत, जॉगिंग करतायत, रनिंग करतायत, मस्त वाटतंय.
हम्म. हम्म.
पण खूप हवा आहे. मग इथे बघ, इथे समुद्र शांत आहे.
हम्म.
हे बघ, इथे जे साईडला आहे खाली,
हा, थोडं जाऊ नंतर थोड्या वेळाने खाली. तर भरपूर जण म्हणत होते का समुद्र खूप शांत आहे, तर मोस्टली ना इथे असं शांत असतं.
इथे जसं आपल्या इंडियामध्ये जास्त जर आपण मुंबईकडे बघितलं, लाटा खूप स्ट्रॉंग असतात, तसं इथे वेव्स तेवढ्या स्ट्रॉंग नाही आहेत, एकदम शांत आहे.
लाटा खूप जास्त आहे, खवळलेलं असतं थोडक्यात. हा.
आणि खूप बोट्स आहेत, माझ्यासाठी ते बोट राईड वगैरे करत असतील.
हम्म. आम्ही जवळ आलो आहोत रिव्हर जवळ आणि भरपूर जण वॉक करत आहे. इथे रेस्टॉरंट सुद्धा आहे आणि इथे छोटंसं गार्डन आहे मुलांसाठी. हे बघा, तर म्हटलं आज थोडंसं रिलॅक्स होऊ आणि परिबेलाला इथे गार्डनमध्ये घेऊन येऊ, कारण की नॉर्मली कसं आपण फिरतो. आवडला
लिस्बन इथं काय म्हणता?
लिस्बो? लिस्बो अपार्टमेंटमध्ये आलो आणि तिथून आता आम्ही चाललो आहोत परत इंडियन स्टोअरला. पराठे पराठे घ्यायचे आहे. ते पराठे घेतले होते ते संपले आणि पाणी सुद्धा घ्यायचं आहे स्वयंपाक करण्यासाठी. तर टॅप वॉटर भरपूर एक कमेंट आली होती का कोमल ताई तू टॅप वॉटर यूज नाही करत आहे का? तर नाही, टॅप वॉटर मी यूज नाही करत आहे इथे, कारण की ती माझी पर्सनल चॉईस आहे. असं नाही का इथलं पाणी चांगलं नाही, असं नाही आहे. पण मला असं वाटलं का इथे आता पाणी आपण घेऊ शकतो आणि आपण त्याच्याने स्वयंपाक करू शकतो. तर मग ते घ्यायचं आहे आणि पराठे घ्यायचे आहे. आणि आता पावणे नऊ झालेले आहे आणि आमचं संध्याकाळी आम्ही नाश्ता केला होता, त्यामुळे उशीरच जेवण करणार आहोत. मम्मी परिबेला ती घरीच आहे. विचार केला पटकन जाऊन घेऊन येऊ. आता तेच आम्ही बोलत होतो की गाडी आता पार्किंग मधून काढलेली आहे, आपण येईपर्यंत कोणी गाडी पार्क करायला नको, कारण की डिफिकल्ट आहे इथे पार्किंगसाठी.
इथे ट्राम दिसते ती छान, पण ही ओल्ड ट्राम नाही आहे, ही नवीनच आहे.
हो ना, हो नवीनच आहे.
आणि आपण ट्रामवरनच त्या स्ट्रीटवरनच चाललोय.
तुम्हाला दाखवते.